हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 6 जुलैपासून चातुर्मासाची सुरुवात होते. तर विविध व्रत वैकल्य आता आपण महिला करत असतो. तर आपल्या चॅनलवर पण असेच विविध व्रत वैकल्य सगळ्यांची माहिती दिली जाते. जो सण असेल त्याची माहिती दिली जाते. तर चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला त्याची माहिती लगेच मिळेल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण जी सेवा बघणार आहोत तर ती आहे ज्या पती पत्नींना म्हणजे ज्या जोडप्यांना संततीची अपेक्षा आहे किंवा संतती होत नाहीये त्यांच्यासाठी खास करून ही सेवा आहे. तर ती सेवा कुठली ते बघूया. ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी ही सेवा आहे खास करून. तर ती सेवा काय करायची आहे, ज्यांना अपेक्षा आहे तर संतान प्राप्तीची, तर त्या जोडप्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर 16 वेळा पुरुष सुक्ताचा अभिषेक करायचा आहे. तर दोघांनी करायचा आहे, असं नाही की पत्नीने केला किंवा पतीने केला असं न करता दोघांनी जोडीने करायचं आहे. आणि 16 वेळा करताना फलश्रुती फक्त एक वेळा वाचायची आहे. तर पुरुष सूक्त हे जेव्हा आपण 15 वेळा कंटिन्यू म्हणायचं आहे त्यांनी, आणि 16वा वेळा म्हटल्यानंतर मग कंटिन्यू फलश्रुती म्हणायची, 15 वेळा फलश्रुती म्हणायची गरज नाही. आणि ते जे तीर्थ असतं बाळकृष्णाच्या मूर्तीवर पुरुष सुक्ताने अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तीर्थ फक्त जोडप्यानेच घ्यायचंय, नाहीतर कसं काय कराल तुम्ही, सगळ्या घरात वाटत बसाल. तसं न करता बाकीच्या पूजा असतात, रुद्रपूजा असेल, गणपतीचा अभिषेक असेल, ते वेगळे. आणि ही सेवा इच्छुक संतान प्राप्तीसाठी त्या जोडप्याने केलेली ही सेवा आहे, त्यामुळे हे जे तीर्थ आहे ते त्या पती पत्नींनीच घ्यायचे. अशी ही सोपी साधी अशी सेवा आहे. तर ही सेवा तुम्हाला कधी करायची, प्रत्येक महिन्याच्या एकादशीला, म्हणजे ह्या चातुर्मासातच नाही, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे पुरुष सुक्ताने. म्हणजे महिन्यातनं 2 वेळा एकादशी येते, तर दोघा वेळा म्हणजे महिन्यातनं 2 वेळा तरी तुम्हाला ही सेवा करायची. तर अशी ही कंटिन्यू करत राहायची. सुरुवातीला तुम्हाला वेळ लागेल पुरुष सूक्त वाचायला, पण एकदाच जर तुमच्या पाठ झालं तर एवढा वेळ लागत नाही, अर्धा तास पण नाही लागणार. इतकी छोटीशी सेवा आहे ती आणि सोपी आहे, फार जास्त काही हे नाही. तुम्ही ती संस्कृतमध्ये म्हणू शकता किंवा मराठीमध्ये म्हणू शकता. आणि हे पुरुष सूक्त तुम्हाला म्हणजे नित्य स्तोत्र मंत्राचं पुस्तक आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात मिळून जाईल. तुम्ही किंवा देवांचे पुस्तकं मिळतात तिथं बुक स्टॉलवर जरी विचारलं तरी तुम्हाला ते पुस्तक म्हणजे पुरुष सूक्ताचं पुस्तक मिळू शकतं. अशी ही आजची सेवा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.